राज्यातील शेतकऱ्यांसाठी संध्याकाळच्या महत्त्वाच्या झटपट बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या काही महत्त्वाच्या ठळक अशा झटपट बातम्या आपण बघूया. काही सुधारणा करून 1 रुपयातच पीक विमा देणार, कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचे आश्वासन. सोयाबीन कापूस खरेदी पणनचा विषय समोर घेणार. सूक्ष्म सिंचनाचे आव्हान कायम, एका दशकात 95 लाख हेक्टर जमीन सूक्ष्म सिंचनाखाली आली. उत्तर प्रदेशात लाल कूच प्रतिकारक ऊस जाती विकसित, ही जाती राज्यात आणण्याचे प्रयत्न सरकारकडून सुरू. प्रत्येक गाव स्तरावर होणार पर्जन्यमापाची नोंद, कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांची नागपुरातील संवाद कार्यक्रमात घोषणा. कृषी विद्यापीठाचे तज्ज्ञ निरुत्तर. सालगड्यांचा मेहनताना परवडेना, कापूस कोरडवाहू शेती तोट्यात आल्याने अडचण, आदिवासी क्षेत्रातील मंडळी अधिक. भारतात एकाच पक्षाचे वर्चस्व नसेल, माजी न्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांचे प्रतिपादन, कारण आपला समाज प्रगल्भ. हवामान बदलानुसार कांद्याचे व्यवस्थापन करा, डॉक्टर काळे यांचे शेतकऱ्यांना आवाहन. त्या व्यावसायिक लोणचे बनवण्याची उद्या कार्यशाळा, सकाळ ॲग्रोवन संलग्न शैक्षणिक संस्थेतर्फे ठेवणार ही कार्यशाळा. उन्हाचा चटका ठरतोय तापदायक, सोलापूर येथे उच्चांकी 37.3, निफाडला निचांकी 7.2 अंश सेल्सिअस तापमान. त्यानंतर बातमी आहे, शेतकऱ्यांचा टोमॅटो बाजारपेठेत कवडीमोल. महाराष्ट्रातील उत्पादकांनी टोमॅटो विकायचा की फेकायचा, खर्च झेपेना. निवडणुका अगोदर आश्वासन तर दिलं, मात्र आता लाडक्या बहिणी या यादीतून गाळण्याच्या हालचाली सुरू झाल्या. 8,84,000 नागरिकांना हक्काची घरे देणार. राज्यात PM आवास योजनेअंतर्गत 19 लाखे घरे मंजूर झाली आहेत. पळपुट्यांना महादजी शिंदे यांचा पुरस्कार देणे म्हणजे अपमान आहे, संजय राऊत यांचे ज्योतिरादित्य शिंदे यांना प्रत्युत्तर. वाटाण्याच्या दरात निम्म्याने घट. भोगी संक्रांतीनंतर वाटाण्याची मागणी घटली आहे, मात्र आवक चांगली झाल्याने दरात निम्म्याने घट आहे. निर्यातक्षम द्राक्षांचे दर नियंत्रणात आणण्याचा डाव, घाई नको, रास्त दराने व्यवहार करा, द्राक्ष बागायतदार संघ. मोदींचे विमान पाऊण तास पाकिस्तानच्या हद्दीत. फ्रान्सच्या दौऱ्यावर रवाना झालेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं विमान पाकिस्तानच्या हवाई हद्दीत होतं. आवक वाढल्याने आले दराची घसरण सुरूच. महिन्यात या 1 ते 1,500 रुपयांनी घसरण झालेली दिसत आहे. कृषी क्षेत्रात AIचा वापर करा, कृषिमंत्री माणिकराव कोकाटे. तंत्रज्ञानासाठी यंदाच्या अर्थसंकल्पात निधी देणार. सरकार बदलले की निर्णय कसे बदलतात? ऊसाच्या FRPवरून उच्च न्यायालयाने राज्य सरकारला चांगलेच फटकारले. राज्यात मांसल कोंबडीचे दर पोचले 75 रुपये किलोवर. अफवामुळे दरात घसरण होत असल्याची शक्यता.
घरगुती वीज स्वस्त होणार, दिलासा मिळणार, महावितरणकडून राज्य विद्युत नियामक आयोगाकडे प्रस्ताव झाला सादर. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेला शासनाचा ब्रेक, निधीची चणचण असल्याने अयोध्यापुरी यात्रांना दिली स्थगिती. आपत्ती व्यवस्थापन समितीतून एकनाथ शिंदे यांना वगळले, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा समावेश, तसेच अनेक दोन मंत्रीसुद्धा समावेश, मात्र शिंदेंना डच्चू. लाडका भाऊ योजना गुंडाळणार, खाजगी कंपन्यांची योजनेकडे पाठ, शासनाने निवडणुकी अगोदर दिलेली आश्वासनं पाळली नसल्याची तक्रार. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा झटपट बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज रोज नवीन शेतकरी आणि शेती योजनेविषयी आपणास बातम्या बघायला मिळतील. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.